R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल एक अपडेट आली आहे. तर जे नवीन आता अर्ज सुरू होणार आहे, कारण या अगोदर जे अर्ज सुरू झाले होते ते अर्ज आता सर्वांचे रद्द करण्यात येणार आहे आणि नवीन शाळा म्हणजे ज्या प्रायव्हेट शाळा ह्यासुद्धा आता ॲड करून देण्यात येणार आहे आणि परत सर्वांना अर्ज करायचे आहे. तर अर्ज कधी सुरू होणार यासाठी सर्व पालकवर्ग प्रतीक्षा करत आहे. तर याबद्दलची एक अपडेट आली आहे. तर अर्ज हे येत्या म्हणजे उद्यापासून अर्ज सुरू होणार आहे, याबद्दलची अपडेटसुद्धा उपलब्ध करून दिली आहे. तर साई तर साईटवर याबद्दलची अपडेट अजूनपर्यंत आलेली नाही आहे, परंतु डायरेक्टली उद्या सकाळपासून जे फॉर्म आहे हे ऑनलाईन प्रकारे सुरू होणार आहे. तर आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर बघा, आर टी ई प्रवेश उद्यापासून भरा ऑनलाईन अर्ज, म्हणजे अर्ज हे उद्यापासून सुरू होणार आहे. कोर्टाच्या स्थगितीनंतर आता लागलाय मुहूर्त, अशा प्रकारे एक लोकमतमध्ये न्यूज आलेली आहे. तर राज्य शासनाच्या आर टी ईमध्ये सुधारणांच्या नावे केलेल्या नियम बदलास उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याच्या आठवड्याभरानंतर आर टी ई प्रवेश प्रक्रियेला मुहूर्त लागला आहे. तर या नव्या प्रवेश प्रक्रियेला नव्याने सुरुवात होणार असून पालकांना शुक्रवारपासून म्हणजे सतरा तारखेपासून पाल्यांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहेत. मात्र यापूर्वी अर्ज भरलेल्या पालकांना आपल्या पाल्यांचा अर्ज नव्याने भरावा लागणार आहे. म्हणजे या अगोदर ज्याही पालकांनी अर्ज भरलेला आहे त्यांचे अर्ज डिलीट केले जाणार आहे आणि परत सर्वांना अर्ज भरायचे आहे. आर टी प्रवेशासाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील एक लाखांवर जागा उपलब्ध करून दिल्या आहे. आर टी ईतील अन्यायकारक बदलाविरोधात पक्ष आणि संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यावरती पालकांकडून जो निर्णय हा देण्यात आलेला आहे. तर अर्ज उद्यापासून सुरू होणार आहे. सर्व पालकांना नवीन अर्ज करायचे आहे. ऑलरेडी जर अर्ज केले असेल तर सर्व अर्ज तुमचे रिजेक्ट म्हणजे डिलीट करण्यात येणार आहे आणि फ्रेशमध्ये सर्वांना अर्ज करायचे आहे. आर टी ईच्या पंचवीस टक्के राखीव जागांसाठी नवीन प्रवेश प्रक्रिया शुक्रवारपासून दिनांक सतरापासून सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करता येईल. यांनी पंचवीस टक्क्यांतर्गत नोंदणी केली आहे त्यांना पुन्हा नोंदणी करणे आवश्यक राहील. तर ज्या पालकांचे अर्ज अजूनपर्यंत बाकी आहे आर टी ई ॲडमिशनचे ते आता उद्यापासून अर्ज करू शकतात. तर साईटवर सर्व प्रकारच्या अपडेट उपलब्ध करून देण्यात येणार आहे व सर्व पालक जे आहे ते अर्ज करू शकतात. तर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपण न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तिथून आपण आपले जे रजिस्ट्रेशन आहे ते करू शकतो. तर उद्या अर्ज सुरू झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि अर्ज कसा करायचा या संदर्भातसुद्धा तुम्हाला पुनश्च नवीन व्हिडिओ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही तो बघूनसुद्धा अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळच्या सायबर कॅफेला जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, कारण त्यामध्ये जे लोकेशन सिलेक्शन आहे हे प्रॉपर असणं गरजेचं आहे. कारण नवीन प्रवेश प्रक्रिया असल्यामुळे सर्व गोष्टी प्रॉपर असणं गरजेचं आहे, कारण व्हेरिफिकेशन हे खूप टफ होणार आहे यावेळेस.
कारण आता ज्या ह्या जागा खूप कमी असणार आहे, कारण या अगोदर नऊ लाख जागा होत्या, आता एक लाख समथिंग जागा आलेल्या आहे, त्यामुळे खूप डिफरन्स झालेला आहे. आणि यासाठी भरपूर पालक अर्ज करणार आहे, कारण सर्वांना आर टीमधून नंबर लागला पाहिजे अशा प्रकारे वाटत आहे. परंतु यामध्ये जे व्हेरिफिकेशन टफ होईल, त्यामुळे प्रॉपर अर्ज करा, जेणेकरून तुमच्या अर्जामध्ये कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. तर अर्ज सुरू झाल्यानंतर याबद्दलची संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या नातेवाईकांना व आपल्या मित्रमंडळांना सुद्धा याबद्दल अपडेट मिळाली पाहिजे.